सांगलीतील कॉलेज कॉर्नर येथे कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या प्रांजल राजेंद्र काळे व एकोणीस राहणार वासुंबे तालुका तासगाव या नवविवाहित पत्नीवर पतीनं कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. तर सासरे किर्लोस्करवाडी येथे दीर सासू आणि सासरे यांनी तिला अपमानास्पद वागणूक देऊन तिचा छळ केला आहे. म्हणून हल्लेखोर पती संग्राम संजय शिंदे वय पंचवीस, दीर शुभम संजय शिंदे, सासू आणि सासरे सर्व राहणार किर्लोस्करवाडी तालुका पलूस यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रांजल काळे ही कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना संशयित संग्राम शिंदे यानं फिर्यादी हिचा संपर्क क्रमांक प्राप्त करून घेऊन तिच्याशी मैत्री केली. तिला हॉस्टेलमध्ये येऊन दंगा करेन अशी धमकी देऊन फिरायला घेऊन गेला आणि आठ महिन्यांपूर्वी आळंदी जिल्हा पुणे येथील कार्यालयात त्यानं फिर्यादीसोबत लग्न केले. लग्न करून तिला किर्लोस्करवाडी येथे घरी घेऊन गेला. घरी घेऊन आल्यानंतर फिर्यादी हिंदू चांबार समाजाचे असल्याचे संशयित संग्राम यांचे आईवडील आणि भाऊ यांना समजल्याने ते सर्वजण फिर्यादीस तू खालच्या जातीची आहेस, तुझ्यासोबत आम्ही जेवणखाण करत नाही असे म्हणून जातीवरून टोमणे मारत असत. तर संशयित संग्राम हा फिर्यादीच्या चारित्र्यावर संशय घेऊन तुझे बाहेर अफेअर आहे असे म्हणून किरकोळ कारणावरून भांडण करून फिर्यादीस मारहाण करीत असे. त्यामुळे ती पतीपासून विभक्त होऊन आईकडे राहण्यास गेली होती. सात ऑगस्ट रोजी फिर्यादीनं सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास ती कॉलेज कॉर्नर सांगलीतून पायी चालत गणपतराव आरवाडे कॉलेजला जात असताना संशयित संग्राम यानं कस्तुरबाई कॉ वालचंद कॉलेजच्या गेटसमोर फिर्यादीस थांबवून तू माझ्याबरोबर नांदनेस घरी चल असे म्हणाले. त्यावर फिर्यादीनं त्यास नकार दिल्याने फिर्यादीचा हात धरून तो ओढून त्यानं सोबत आणलेला कोयता बाहेर काढला आणि प्रथम फिर्यादीच्या पायावर वार केला. फिर्यादी ओरडू लागल्यानं तुला जिवंत ठेवणार नाही असे म्हणून संग संशयित संग्राम यानं फिर्यादीस जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं तिच्यावर परत डाव्या हातावर कोयत्यानं वार करून फिर्यादीस गंभीर जखमी करून तो पळून गेला. उपचारादरम्यान रात्री उशिरा जखमी प्रांजल काळे हिनं विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिली. त्यानुसार या हल्ल्यातील मुख्य संशयित पती संग्राम शिंदे याच्या विरोधात खुनाचा प्रयत्न आणि ॲट्रॉसिटी कलम तर सासू आणि सासरे दिराविरोधात ॲट्रॉसिटी कायद्यान्वये गुन्हा दाखल केल्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर उमासे यांनी सांगितले. हल्ल्यानंतर संग्राम हा माधवनगरच्या रस्त्याच्या दिशेनं पळून गेला. पोलिसांनी त्याच्या कुटुंबियांची चौकशी सुरू केली. तो ट्रक घेऊन पसार झाल्याचे समजते. त्याच्या शोधासाठी विश्रामबाग पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक नियुक्त करण्यात आले.